इकडे चंद्रपूर जिल्ह्यातही ट्रॅक्टर पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. या दरम्यान निघालेल्या रॅलीत शेतकरी मोठ्या संख्येनं आपले ट्रॅक्टर घेऊन पोहोचले होते. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातल्या नवरगाव इथं गेल्या 5 वर्षांपासून पारंपरिक बैल पोळ्यासह ट्रॅक्टर मालक ट्रॅक्टर पोळा साजरा करतात. हा पोळा गावातून निघालेली ट्रॅक्टरची मिरवणूक आकर्षणाचा केंद्रबिंदू आणि चर्चेचा विषय ठरली. शेतकऱ्यांचं शेती मशागतीचं साधन म्हणून बैलांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. शेतीत वर्षभर राबणाऱ्या सर्जाराजांची पोळा या सणाला शेतकरी मनोभावे पूजा करून त्यांना गोडधोड खाऊ घालतात. ही परंपरा कित्येक वर्षांपासून सुरू आहे. मात्र यांत्रिकीकरणामुळे काही ठिकाणी ही परंपरा मोडीत निघाली असल्याचं चित्र आहे. आता बैलाची जागा ट्रॅक्टरनं घेतली असल्यानं बैल पोळ्यासोबत ट्रॅक्टर पोळ्याचा आनंद साजरा करण्याची पद्धत रुजत चालली आहे. बैलजोडीऐवजी ट्रॅक्टरनं पोळ्यातील सहभागी ट्रॅक्टरची गावातील मुख्य रस्त्यानं मिरवणूक काढण्यात आली.
पोळा भरत आलेला आहे. दरवर्षी हा पोळा नित्यनियमाने मोठ्या शांतपणे इथं साजरा होतो. त्यांचा बळीराजा, शेतकऱ्यांचा जो बळीराजा आहे बैल, त्याला सजवून लोक इथे जमा करतात, झडत्या म्हटल्या जातात आणि शेवटी संध्याकाळी जवळपास 6 ते 6:15 वाजेपर्यंत शंकराच्या प्रतिमेचं पूजन होऊन पोळा फोडला जाते.
पारंपरिक मशागत करणारे बैल हे हळूहळू कमी होत आहेत. या भारतातून, या नवरगावातून सुद्धा कमी झालेले आहेत. तरी या आमचे ट्रॅक्टर मित्रांनी असा उद्देश करून केला का बैल नसता तरी आमचे हे ट्रॅक्टर बैलसुद्धा आहेत, शेतीच्या मशागत करतात, म्हणून या उद्देशाने आम्ही ट्रॅक्टर पोळा.